माझं नाव रमा महादेव साठवणे, शिरसपेठ, तेलीपुरा, नागपूर. माझ्या दुधाचा उद्योग आहे. आम्हाला स्वर्णनिधीचा फॉर्म भ दहा हजार रुपये लोन मिळत आहे असं आम्हाला महानगरपालिकेतून माहीत झालं. मॅडमनी फॉर्म भरून दिलं, त्याचं दहा हजाराचं लोन सँक्शन झालं आणि ते व्यवस्थित पार पाडत आहे. न पाच महिने पूर्ण झाले. पी एम स्वर्णनिधीचे मी धन्यवाद करते.
माझं नाव संगीता घोकर. मी चंदननगर नागपूरला राहते. मी पी एम स्वनिधीचं दहा हजाराचं लोन उचललेलं आहे. ते ते दहा हजाराचं लोन झालं माझं, आता वीस हजाराचं चालू आहे. आणि त्यांचे मी मनपूर्वक आभार.
माझं नाव रेखा सुरेश रंगारी. मी चंदननगरला राहते, नागपूर. पी एम स्वनिधीचं लोन मिळालं मला, दहा हजाराचं मिळालं. आता मला वीस हजाराचं कॉर्पोरेशन ऑफिसमधून फॉर्म भरला मी. स्वनिधीचं लोन मिळालं. धन्यवाद.
माझे नाव रीता मनोहर गजबी आहे. मी रमाबाई महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. राहणार चंदननगर, नागपूर येथे राहते. कॉर्पोरेशनच्या ऑफिसमधून दहा हजार पी एम स्वनिधीच्या योजनेचे फॉर्म भरला. तसेच बँकेने दहा हजार रुपये लोन दिले. पी एम स्वनिधी योजना खूप छान आहे. शासनाचे धन्यवाद.
माझे नाव गीता सुनील गजबे. मी रमाबाई बचत गट, चंदननगर, नागपूर येथे राहते. कॅम कॅम्पेसच्या ऑफिसातून दहा हजार पी एम स्वनिधी योजनेचे कर्ज भरले. तसेच बँकेत दहा हजार शासनाचे धन्यवाद.
मी शीतल अशोक घोडेस्वार, सावित्री महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. हनुमान नगर झोन नागपूरमधून मी पी एम स्वनिधी योजनेची माहिती आमच्या देशमुख मॅडम यांनी दिली. सा लोनसाठी अप्लाय केला आणि मला दुसऱ्याच दिवशी लोन मिळाला. मा मी शिवणकामासाठी लोन घेतलं आहे. त्याचे मी शासनाचे धन्यवाद.
माझे नाव शालिनी उबराडे. मी संतोषी माता महिला बचत गटची अध्यक्ष, चंदननगर, नागपूर येथे राहते. नाग हनुमान नगर झोनमधनं कॉर्पोरेशनच्या ऑफिसमधून दहा हजाराचं लोन उचललं. त्याची माहिती देशमुख मॅमनी दिली. त्या पी एस पी एम स्वनिधी योजनेचे आभार, काय शासन केंद्राचे धन्यवाद.
माझं नाव रंजना ज्ञानेश्वर वागते.
अ, मी चंदननगर नागपूर येथे राहते. मी मला दहा हजार रुपयाचं पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत मला दहा हजार रुपयाचं लोन मिळालेलं आहे. तसेच उज्ज्वला गॅस योजना पण मला केंद्र शासनाने मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल मी फार फार आभारी आहे.
मी लता गजानन मानकर, चंदन नगर, नागपूर. मी लक्ष्मी महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. कॉर्पोरेशन ऑफिसमधून मी पी एम स्वनिधी नो दहा हजाराचं लोन घेतलेलं आहे चहापत्तीच्या बिझनेससाठी आणि मी शासनाचे आभारी आहे. धन्यवाद.
माझे नाव प्रियंका खोब्रागडे आहे. मी चंदननगर नागपूर रहिवासी आहे. मला कॉर्पोरेशनमधून पी एम स्वनिधीचा लोन मिळाला दहा हजाराचा. माझा बिझनेस आहे क्राफ्ट क्रिएशनचा, कॅन्डल्स वगैरेचा. लोन खूप लवकर मिळाला मला आणि मला त्याचा खूप आनंद आहे. खूप छान आहे शासनाद्वारे.
आंबटकर बोलत आहे. मी संतोषी माते बचत गटची च चंदननगर नागपूर येथे येथे राहते. दहा हजार कॉर्पोरेशन ऑफिसमधून दहा हजार रुपये स्वनिधीचा लाभ मिळाला.
माझे नाव निर्मला राजेश सहारे आहे. सरस्वती महिला बचत हा माझा गट आहे. मी चंदननगर नागपूर येथे राहते. कॉर्पोरेशन ऑफिसमधनं देशमुख मॅडम यांच्याकडून मी पी एम स्वनिधीचा दहा हजाराचा फॉर्म भरून घेतला आणि मला बँकेतनं दहा हजार लोन त्वरित मिळाले. याबद्दल मी शासनाचे आभार मानते.
माझं नाव सारिका ईश्वर भगत आहे. मी चंदननगर नागपूर इथून आली आहे. महिला बचत गट मा माझं बचत गटचं नाव आहे. मला आता मॅ स्वनिधी पी एम स्वनिधी क योजनातर्फे दहा हजाराचं लोन मिळालं आहे. मा देशमुख मॅडमनी माझी खूप मदत केली. माझा फॉर्म भरला आणि मला मिळाला आहे. माझा सॅनिटरी पॅडचा बिझनेस आहे, तो मला त्या कामासाठी खूप फायदा झाला आहे. तो वाढला आहे माझा बिझनेस, हा पैसा मिळाला, लोन मिळाल्याबद्दल. धन्यवाद.